रामराम मंडळी, NextGen Farmingवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आमच्याकडं वालाचं दुरीचं बियाणं उपलब्ध आहे. अं, दुरीचं बियाणं बरेच शेतकऱ्यांना कळत नाही. दुरीचं बियाणं म्हणजे जेव्हा आम्ही फर्स्ट टाईम ओरिजिनल बिया पाकिटं घेतले होते ते शेतात लावले आणि त्यापासून जे बी धरलं शेंगा आल्यानंतर त्या बियाणाला दुरीचं बियाणं म्हणतात किंवा शास्त्रीय भाषेमध्ये त्याला एफ टू बियाणं म्हणतात. जे पाकिट लावलेलं असतं ते एफ वन बियाणं असतं. तर झेलोराची अ, बीज प्रक्रिया करून दुरीचं बियाणं योग्य दरात तुम्हाला उपलब्ध होईल आणि दुरीच्या बियाणाचं उत्पादन बी चांगलं आहे. तर हा फक्त पाकिटापेक्षा थोडा फरक पडतो, पण ही जी व्हेरायटी आहे या व्हेरायटीवर व्हायरस येत नाही. हा जो वाल आहे हा पिवळा पडत नाही. झेलोराची बीज प्रक्रिया अतिउत्तम असते. अ, मागच्या जे सुरुवातीला जे पार्सल गेलेत त्यांनी पण बीज प्रक्रिया प्रक्रिया करून घ्या. थोडं आमच्या लक्षात आलं नव्हतं, उशिरा लक्षात आलं आहे. तर हे जे दोन्ही प्रकारचे बीज प्रक्रिया, ॲग्रिकॉनची सीडकॉनची बी आम्ही बीज प्रक्रिया त्याला केली, दोन्ही मिळून त्याला बीज प्रक्रिया केलेली आणि योग्य दरात उपलब्ध होईल. पंच्याण्णव सत्तावीस चौऱ्याऐंशी पन्नास चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क साधा. विनाकारण कॉल करू नये, कारण की वडील शेतात कामामध्ये असतात. अ, सकाळी आठ ते संध्याकाळी सातपर्यंत तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद मंडळी, राम राम.